नमस्कार मंडळी, welcome to my channel. Today is very special day, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक असा खास आणि पवित्र सण आहे ज्या दिवशी आपण आपल्या सर्व गुरुजनांना वंदन करतो. हा दिवस फक्त ज्ञानाचा नाही, तर आहे ऋण मांडण्याचा, त्या प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी आपल्या आयुष्याला दिशा दिली. गुरुपौर्णिमेबरोबरच आज आणखी एक खास सण आहे, तो म्हणजे आखाडी. आखाडी हा प्रामुख्याने ग्रामीण भागात, विदर्भात आणि खानदेशात साजरा केला जातो. असं म्हणतात की हा सण वर्षातील सर्व सणांची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरात लवकर उठून देवपूजा, नंतर छान पक्वान्न बनवून, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना ओवाळून हा सण साजरा केला जातो. नातेवाईकांना भेटायला या दिवशी जातात. त्यानंतर सासरवाशिणी असतात, त्या माहेरी या सणासाठी येतात. तर अशा पद्धतीनं हा छोटासा सण साजरा केला जातो. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माय फर्स्ट गुरु, ती म्हणजे माझी आई, जिने मला बोलायला शिकवलं, चालायला शिकवलं आणि माया नेमकी काय असते हे मला तिच्याकडून कळलं. अशा माझ्या पहिल्या गुरुला मी मनापासून वंदन करते. Then came my teachers, ज्यांनी मला शहाणपण दिलं, विचार दिले, ज्ञान दिलं, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन दिला. अशा सर्व शिक्षकांना मी मनापासून वंदन करते. But beyond all, life gave me my eternal Guru, Shrikrishna. तो केवळ देव नाही, तो माझा मित्र आहे, मार्गदर्शक आहे आणि प्रेमाचा परम अर्थ आहे. When the world seems confusing, मी डोळे मिटते आणि एकच नाव मनात येतं, ते म्हणजे कृष्ण. गीतामधून त्याने शिकवलं, कसोटीच्या क्षणी स्थिर कसं राहायचं. So thank you for everything, Krishna. Shrikrishna हा एक पूर्ण अवतार मानला जातो, ज्याच्यात ज्ञान, प्रेम, करुणा, वीरता, नीती आणि भक्ती सगळं एकत्र आहे. ज्याने जीवनात प्रत्येक भूमिका निभावली: मित्र, राजा, रणांगणातील सारथी, प्रेमी, गुरु, ईश्वर, सर्व. भगवद्गीतामधून त्याने जगाला शिकवलं, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. राधाकृष्णाचं प्रेम हे निस्वार्थ, निर्मळ आणि शुद्ध होतं. कृष्णाचं बालरूप अत्यंत मिश्किल होतं. माखनचोर, गोपगोपिकांचा लाडला. पण त्याच वेळी त्याचं योगेश्वर रूप गंभीर, संयमी आणि निर्णायक होतं.
गरीब असो वा राजा, भक्त असो वा अज्ञान, कृष्ण सगळ्यांना एकाच नजरेने बघतो. तो सुदामाचा मित्रही आहे आणि अर्जुनाचा सारथीही. कृष्ण कधीही समोर येऊन सांगत नाही मी आहे, पण प्रत्येक संकटात तो अदृश्य साथ देतो. त्याचं स्मरण म्हणजे मनशांती. हरे कृष्ण. आज आखाडीचा सण असल्यामुळे आमच्या छोट्याशा मनुबाईचं औक्षण मी सकाळी केलं, कारण नंतर तिला स्कूलला पण जायचं होतं. नंतर मी आणि मानसी काकू आम्ही दत्त मंदिरात गेलो. बघा, दत्त मंदिर किती छान सुंदर सजवलं होतं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हरे कृष्ण. आशा करते की आजचा व्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. So please like, share and subscribe. Thank you.